आणि इथे बघा स्नेहाने सर्व मसाले मस्तपैकी गोणीमध्ये पॅक केलेले आहेत. म्हणजे टोटल चार गोणी आहेत. आणि ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर सानू
ऑर्डर करा.
तर हे बघा, आता आम्ही मसाला बनवून आलेलो आहे. तर आता आपण जी ऑर्डर आली आहे त्यांच्यासाठी आपण नवीन मसालाच मी तुम्हाला ट्राय करून दाखवणार आहे.
मित्रांनो फायनली पापलेट करी पण झालेली आहे. आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते. ओ हो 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 लजीज. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगची सुरुवात ना आपण आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवरनं करतोय. लास्टवाल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार, तर आम्ही नवीन मसाला बनवतोय. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आज तयार होणार आहे. मी संध्याकाळपर्यंत जाणार आहोत बनवायला. आणि ह्या मिरच्या ना आम्ही आजचा चौथा दिवस आहे ना स्नेहा, चौथा दिवस म्हणजे कंटिन्यू आम्ही ना चार ते पाच दिवस सुकवत असतो.
हो, सुकवत असतो.
एकदम कुरकुरीत अशी कडक झाली ना मिरची का मग नंतर बनवायला जातो.
आणि
बाकी मसाले वगैरे आम्ही नंतर त्याच्यामध्ये पॅक करणार, संध्याकाळी मसाला बनवायला जाणार. आणि मसाला रेडी झाला ना का त्याच मसाल्यामध्ये आपण ना म्हणजे स्नेहा तुम्हाला कोळंबीची रेसिपी दाखवणार आहे.
हो, सानूला, यांना, मला, आम्हाला तिघांना पण म्हणजे खाडीतले कोळंबी आवडते, कारण आम्ही एकदा कॅच अँड कुक केलेला तेव्हा आम्ही खाडीतले कोळंबी पकडून ते रेसिपी केलेली. तर आज पण मी विचार केलेला आहे खाडीतले कोळंबीची ना आपण वडी पण करूया, प्लस कालवण पण करूया.
हां,
खूप टेस्टी लागते.
भरपूर टेस्टी लागते खाडीतली कोलंबी.
हो,
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता सर्वात पहिले आपल्याला आजच्या ज्या ज्या ऑर्डर आल्या त्या कंप्लीट करायच्या आहेत दुपारपर्यंत, मग नंतर मसाला बनवायला जायचं आहे.
ते कंप्लीट.
मी अजून आंघोळ नाही केली, तर मी पहिला आंघोळ करायला जाते.
हां हां.
स्नेहा तर रेडी आहे, कारण आंघोळ झाल्यावरती लगेच मासली बिसली मला साफ करायची जे जे ऑर्डरसाठी आलेत ते.
<laughs>
तर चला कंटिन्यू राहा. आता जाऊया डायरेक्टली किचन रूममध्ये. आता जस्ट माझी आंघोळ झाली, मस्तपैकी चिंबोऱ्या वगैरे बघा अंड्याने भरलेल्या मी साफ केल्या होत्या. आणि स्नेहाने इकडे रेसिपीला सुरुवात पण केली आहे बघा. मस्तपैकी आता चिंबोरी टाकते, चिंबोरी मसालामध्ये अंड्याने भरलेली चिंबोरी. आणि तिकडे काय तिसऱ्या झाल्या का त्या?
तिसऱ्या थोडंसं राहिले, गरम आहे खूप.
अरे हा, तिसऱ्या मसाला एकच नंबर, काय सुगंध निघाला ना.
हम्म.
बोंबील आहे तिथे, मग त्यानंतर मटण आहे बघा मस्तपैकी मॅरिनेशनसाठी ठेवलेलं आहे.
हो. आणि
आणि सुरमई पण आहे. ही ना ऑर्डर मुलुंडची आहे स्नेहा, आणि वी फास्टनी घेणार आहेत, कारण आपण तिकडे जाणार नाही ना, तर वी फास्टनी म्हणजे त्यांचा डिलिव्हरी बॉय पाठवतील.
हो
तर तुम्ही पण आम्हाला जर कुठून बघत असणार ना, तुम्हालाही आमच्याकडनं स्नेहा होमली फूडमधनं जर जेवण ऑर्डर करायचे असतील, काही डिशेस ऑर्डर करायचे असतील आणि तुम्ही आमच्यापर्यंत येऊ नाही शकत आणि आम्ही तुमच्यापर्यंत नाही येऊ शकत, तर तुम्ही असे डिलिव्हरीचे ॲप्लिकेशन भरपूर असतात ना स्नेहा, तिथून तुम्ही आमचं फूड ऑर्डर करू शकता.
हो.
तिथून ऑर्डर म्हणजे पहिलं तुम्हाला आम्हाला ऑर्डर द्यायला लागेल, आमच्याकडनं टायमिंग घ्यायला लागेल, मग त्या टायमिंगला तुम्हाला डिलिव्हरी बॉय पाठवायला लागेल, बरोबर ना?
हो. हम्म.
आता ह्या डिश दोन्ही आम्हाला साडेबाराचा टायमिंग दिलेला आहे. आता आता बाराला दहा मिनिटं आहेत, साडेबारापर्यंत ओके होईल ना?
हम्म. होईल होईल हां.
स्नेहाने मस्तपैकी पहिले ऑर्डर कंप्लीट केली. येथे तिसऱ्या बघताय तुम्ही. तर मित्रांनो आता ऑर्डर म्हणजे we fast कुरिअरवालाचा फोन आला होता, त्याने सांगितलं का पंधरा ते वीस मिनिटामध्ये येतोय. तोपर्यंत आम्ही मस्तपैकी नाश्ता करतोय. बघा ब्रेड आहे आणि अंडा आहे आणि चाय, सुबह की पहिली चाय स्नेहा पण करते. तर चला आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करतो आणि कुरिअर बॉय आला म्हणजे डिलेवरीवाला आला ना का त्याला पटकन त्याच्याजवळ ऑर्डर देणार आणि सुरुवात करणार दुसऱ्या ऑर्डरला, ती खारघरची आहे ना.
हो.
आणि मग ती ऑर्डर झाल्यावरती जाणार मसाला बनवायला. फायनली आपण आलोत. अक्षता ताईने ऑर्डर केलेली ही ऑर्डर we fast ना, जेवण आहे हा, बरोबर घेऊन जा आणि तुम्ही पण सावकाश जा. जर कोणाला असं काय ऑर्डर करायचं असलं काय सिम्पल आहे ना, फक्त ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं. पण वी फास्टचं काहीतरी नाव चेंज झालेलं आहे ना, बोर्जो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं.
बोर्जो. हां.
मग तुमचं ऑफिस वगैरे कुठे आहे?
काय नाही, ऑफिस वगैरे काय नाही.
ते डायरेक्टली तुमच्याशी कॉन्टॅक्ट होणार ॲप्सवरनं.
ॲप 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 आहे.
आणि दादा आता निघालेले आहेत आपली ऑर्डर घेऊन. तर आत्ताच जस्ट आपण ऑर्डर दिलेली आहे आणि आता आपण घरी चाललो, कारण आता खारघरची ऑर्डर रेडी करायची आहे. स्नेहा किचनमध्येच आहे, कारण ते आता ऑर्डर रेडी करते. तर ज्याला कोणालाही जर तुम्ही आमच्या लांब राहत असणार आणि स्नेहाच्या हातचं तुम्हाला जेवण जर ऑर्डर करायचं असेल, स्नेहाच्या हाताच्या जेवणची जर तुम्हाला चव घ्यायची असेल तर हा स्क्रीनवरती नंबर आहे. जर तुम्ही आमच्यापासून लांब राहत असणार, खूप सारे डिलिव्हरी ॲप्स असतात, ते त्याच्यावरनं तुम्ही आमचं जेवण ऑर्डर करू शकताय. तिथनं बघा तो ॲप्लिकेशन डाउनलोड करून ना डिलिव्हरीचे असतात ना, तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागतील. त्यांचा काही डिलिव्हरी चार्ज असेल ना ते तुम्हालाच तिथेच पे करायला लागेल, आमचा ॲड्रेस टाकून त्याच्यावरती. मग तो डिलिव्हरी बॉय आमच्याजवळ येणार, आमच्याकडनं ऑर्डर तुमची घेणार आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार. तर चला आता आपण आपल्या बिल्डिंगमध्ये आलोत, आता घरात जाऊया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडासा पसारा दिसत असेल, कारण पाणी गेलंय ना स्नेहा, सकाळपासून पाणी गेलंय.
हो.
तर आम्ही टाकीमध्ये मस्तपैकी पाणी भरून ठेवलेलं होतं. तर हे बघा इथे स्नेहाने रेसिपीला पण सुरुवात केलेली आहे. इथे आगरी स्पेशल मटन बनते इथं. आणि या साईडला काय आहे स्नेहा, बघू झाकण काढून.
सुरमई करी. झालं ना.
हे बघा इथे तुम्ही सुरमई बघताय, सुरमई बनते.
खारघरमध्ये आहोत आणि या ताई आहेत. नमस्कार ताई.
नमस्ते.
तर ताईने आपल्याकडनं सुरमई करी, आणखीन आगरी मटन आणि बोंबील फ्राय सांगितलं होतं.
बोंबील फ्राय. हां.
तर ताई तुमची आता ऑर्डर तुमच्याजवळ दिली मी आणि लेट वगैरे नाही ना झालं?
परफेक्ट टायमावर आलात, एकदम मस्त.
आणि
मी रिव्ह्यू सांगेन तुम्हाला, पण मला मोठी ऑर्डर द्यायची आहे.
हो हो नक्की नक्की.
माझ्या घरच्यांना तुम्ही तुमचं जेवण खूप आवडतं, तर definitely परत ऑर्डर करेन.
Thank you thank you thank you thank you so much ताई.
<chuckles>
चला चला, thank you, bye.
Thank you. <chuckles> Bye.
तर सर्व ऑर्डर पूर्ण करून आपण आता टेरेसवरती आहोत. तर टेरेसवरती आम्ही मसाला बनवण्यासाठी ज्या मिरच्या असतात ना, त्या मिरच्या आम्ही सुकत लावलेल्या.
हो.
बाकीची सर्व प्रोसेस जेव्हा मी खारघरला गेलो फूड डिलिव्हर करायला, जेवणाची जेव्हा ऑर्डर केली होती ताईने, तर तिकडनं येता येता मला किती दोन अडीच तास झालं ना.
अडीच तास म्हणजे तुम्ही किती साडेचारला घरी आले, चार साडेचार.
ॲक्च्युली मला ना बेलापूरचे सगळे सिग्नल भेटले ना, म्हणून त्याच्यामुळे मला टाईम गेला. आणि ते बघा स्नेहाने सर्व मसाले मस्तपैकी गोणीमध्ये पॅक केलेले आहेत. म्हणजे एक शेवटची गोण राहिली तेव्हा मी आलो ना.
हो.
तर आता हे बघा याच्यामध्ये पण मसाला आहे, याच्यात म्हणजे टोटल चार गोणे आहेत. आणि ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर सानू
ऑर्डर करा.
ऑर्डर करा. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाले.
मसाले.
आणि स्नेहाला तुम्ही तिकडे बघताय आता जे सर्व चटे आहेत ना ते एका गोणीमध्ये काढून ठेवते.
चटई. आता जाऊया आपण खाली पण.
आता जायचं ना, तर चला आता गोणी उचलून घेऊ.
हा उचलून घ्या.
चला
इंग्रेडियंट्स.
<laughs> चला चला.
सर्वात पहिले सा स्नेहा घेईल.
हा सर्वात पहिले मी घेईन आणि सानू नाही घेणार.
इंग्रेडियंट्स.
सानू तू
सानू नाही घेणार.
नाही उचलणार, नको उचलू तू, मी घेते चल. या
तेल आहे का कोणीतरी?
करतील ना, उघडतील बघ. अरे बापरे, सानूनी पण. सानू नको नको नको, पडेल पडेल, राहू दे. सानू सानू नको नको, पडशील.
बाबा थांब थांब थांब.
ऐक ना सानू, नको. तुला कोणी सांगितलं हेल्प करायला? नको.
Thank you.
Thank you. ते ऐकतच नाही बघा.
हळूहळू हळूहळू.
हा फायनली सर्व मसाला तुम्ही बघू शकता आम्ही रिक्षामध्ये भरलेला आहे. सानू आणि स्नेहा पण बसलेले आहेत.
इतकं आहे की जागा नाही. सानू स्कूलला असते तेव्हा आम्ही जातो ना. आज कसं सानू सुट्टी आहे म्हणून थोडंसं ऍडजस्ट करायला लागेल ना सानू मला.
हा पण आज कशी सानूला सुट्टी आहे, तर आता मस्तपैकी आम्ही रिक्षामध्ये बघा पूर्ण असं पॅक केलेला आहे मसाला. तर आता चिरनेरला गिरणीमध्ये जातो आम्ही न पटकन मसाला बनवून येतो ना, म्हणजे गिरणीमध्ये दळून येतो मसाला.
हो.
तर चला कंटिन्यू राहा.
बघा आता आम्ही मसाला बनवून आलेलो आहेत आणि थोडंसं आपण ओपन पण ठेवलेलं थंड होण्यासाठी. तर आता आपण जी ऑर्डर आली आहे त्यांच्यासाठी आपण नवीन मसालाच मी तुम्हाला ट्राय करून दाखवणार आहे.
बघा आता आपण एवढा घेतलाय, खूप होईल.
तर या नवीन मसाल्यामध्ये काय काय आपल्याला ऑर्डर कंप्लीट करून द्यायची आहे?
पापलेट करी आणि कोळंबी करी.
अच्छा, ज्याला कोणालाही मसाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसते, तुम्ही घरी बसून मसाला ऑर्डर करू शकता.
पूर्ण घर एकदम बरं सुगंधाने पसरलेलं आहे ना याचा.
हा, एक नंबर, म्हणजे मसाल्याचा सुगंधच भारी आहे.
खडे मसाले, आपला मसाला ओपन केला तरी एकदम असं सुगंध हे होते. चला आता आपण लागला टाकीचंच लागलंय आज, हे झालं मला पहिल्यांदा मसाला बनवताना.
आणि स्नेहाचे बघा इथे लागलं तो. <laughs> हा, हे बघा
चला आता आपण करूया.
नवीन मसाल्यामध्ये स्नेहा ना कोलंबी पहिले बनवते, कोलंबी करी. आणि आता बघा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे,
फक्त दीड चम्मचच टाकलं बघा हा आता.
दीड चम्मच टाकलेला आहे. आणि मस्तपैकी कोलंबीला मिक्स करून घेते मसाल्यांमध्ये. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर पाणी दीड ग्लासपेक्षा कमी थोडा. आज थोडा तुम्हाला जास्तच किचनमध्ये पसारा दिसत असेल कारण पाणी नाही आज म्हणून.
आज पाणी नाही आमच्या इकडे.
आता स्नेहाच मॅनेज करते ते तिचे तिलाच माहिती कसं, कारण तिला एवढा पसारा आवडत नाही.
क्लीन क्लीन आवडतं.
आणि बघा इकडे कोलंबी करी बनते आणि या साईडला पॉम्पलेट करी बनवायला घेतली स्नेहाने. स्नेहा लजीज घरगुती नवीन मसाला टाकलेला आहे, आज तयार झाला होता. आणि मस्तपैकी मिक्स करून घेते मसाल्यांना वाट्यांमध्ये. हे बघा आता स्नेहा पॉम्पलेट टाकते रेसिपीमध्ये. दीड ग्लास पाणी टाकलंस नाही रेसिपीमध्ये?
हो हो, म्हणजे नॉर्मली दीड ते दोन ग्लासच असते, दोन पण कधीच जास्त टाकतच नाही ना.
हम्म, जर जास्त क्वांटिटी असली तरच टाकावं लागते.
हो, एक असं असलं तर काय नाही. आता होते दहा मिनिटं.
हम्म. तर मस्तपैकी आता करीमध्ये पॉपलेट टाकलेलं आहे. आता काय करायचं?
आता दहा मिनटं वेट करायचा, मग होईल रेडी.
ओके, तर दहा मिनिटात बनणार आहे पॉपलेट माशाची करी. तर चला कंटिन्यू राहा. फायनली कोलंबी करी झालेली आहे मस्तपैकी, एकच नंबर सुगंध आलाय ना.
हो,
आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते. पॉपलेट करी पण झालेली आहे आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते. ओ हो हो हो, लजीज, एकच नंबर.
तर दोन्ही पण ऑर्डर आता रेडी झालेले आहेत. आपण ना करंजड्याला आलो, हे विकी दादा आहेत. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार. हा, मस्त आहे.
तर दादाने आपल्याकडनं ना पॉपलेट करी म्हणजे सुरमई सांगितली होती, पण मार्केटमध्ये गेलो होतो मी संध्याकाळी, फ्रेश नाही भेटली म्हणून मग पॉपलेट करी सांगितली आणि कोलंबी करी ना. तर ही तुमची ऑर्डर. तुझं काय नाव?
Thank you.
Prajwal.
Prajwal. अरे वा, छान नाव आहे. व्हिडिओ बघतोस ना, कशा वाटतात?
युट्यूब.
यूट्यूबवरती बघतो ना, मग कशा वाटतात? छान वाटतात ना?
हां.
सबस्क्राईब केलं आहे ना?
हां.
हां, चल दादा मग thank you, thank you so
नाही.
हां, thank you.
much. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू दे.
हां, thank you.
आणि एकदा फूड जेव्हा टेस्ट करणार तेव्हा नक्की सांगा कसं झालं ते.
हां हां हां, ठीक आहे.
Thank you.
Thank you.
नमस्कार ताई.
नमस्कार.
तर ताईने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता. मी करंजाडेकरच म्हणजे इकडे येत होतो, आज आपली ऑर्डर होती, तर ताईनं सांगितलं की मी मसाला घेऊन येतो म्हणून, नाहीतर उगाच त्रास पण झाला असं, दोन दिवस भेटले.
हां. <chuckles> काय? नाही, मला आज आहे ना स सुकटीचा रस्सा बनवायचा होता. म्हणजे अ, अ, तुमच्याकडे काय बोलतात, जवळा बोलतात, आमच्याकडे कोकणात सुकट बोलतात.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां.
त्याचा रस्सा बनवायचा होता, पण मी केला मग माझ्या मसाल्यामध्ये, मस्त आलेला, म्हणून मी मसाला मागवला.
अच्छा अच्छा अच्छा.
बोलली मच्छीसाठी खास तुमच्याकडून मसाला मागवते आणि कोळंबी वगैरे ते मागवायचे, ते आता म- पुढच्या आठवड्यामध्ये मागवते मी तुमच्याकडून.
हां हां. हम्म, हम्म. हो हो, नक्की नक्की नक्की.
<chuckles> आणि
आणि मसाल्याची टेस्ट कशी आहे ते नक्की सांगा काय म्हणजे.
हां, ते तुम्हाला सांगते मी नक्की.
Okay okay, thank you.
चालेल, हां.
तर मित्रांनो आता मी घरी आलो आहे ऑर्डर वगैरे देऊन आणि आता आम्ही ब्लॉगला एंड करतोय. तर रात्रीचे किती वाजलेत? साडे दहा वाजलेत.
साडेदहा.
ॲक्च्युली ना आम्ही जास्त आज ना ऑर्डरी पण नाही घेतल्या, कारण आपल्याला मसाला पण बनवायचा होता. खूप जणांनी प्री बुकिंग केला होता, तर त्यांना पण टाईमवरती गेला पाहिजे ना, तर त्याच्यामुळे आम्ही जास्त ऑर्डर नाही घेतल्या.
हो, बरोबर.
जेवढ्या ऑर्डर भेटल्या तेवढ्या आम्ही तुमच्यासोबत शेअर केल्या. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं आपल्याला कुठून कुठून ऑर्डर आल्या होत्या. आणखीन खूप येत होत्या, पण त्यांना सर्वांना सांगितलं की नेक्स्ट टाईम तुम्ही ऑर्डर करा.
हो. हं.
तर मसाला वगैरे झाला. मसाला झाल्यावरती मग त्याच मसाल्यामध्ये शेवटची करंजाडीची ऑर्डर होती, ती बनवली आपण. आणि कलर पण बघितला असणार तुम्ही, छान आला.
हो, खूप छान, खूप छान आलं.
आणि ज्याला कोणालाही मसाला हवा असेल ना तर हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.